Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कचरा, दुर्गंधीयुक्त पाणी आणि लाईटच्या प्रश्नांसंदर्भात शिवसेनेचे दत्ता जाधव आक्रमक. मनपाच्या बैठकीत खासदार लंकेंसमोर प्रभाग क्रमांक 11 मधील नागरी समस्या. अहमदनगर महानगरपालिकेमध्ये नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून मनपात आज शनिवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये शिवसेनेचे दत्ता जाधव आक्रमक झालेत. मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार खासदार निलेश लंकेंसमोर त्यांनी मांडला. यात प्रभाग क्रमांक 15 मध्ये असलेल्या नागरी समस्यांबाबत ते आक्रमक झालेत. पाहुयात काय आहे सदर प्रकरण.
टेंडर काढलं होतं एलईडी लाईटचं, एलईडी दिव्याचं. कोण आहे लाईट विभागाचं, कोण आहे इथं प्रमुख? हा, इलेक्ट्रिकलचं कोण आहे? सगळे सगळे हेडचे सगळे म्हणजे डिपार्टमेंटचे सगळे हेड इथं उपस्थित आहेत का? किमान आज तरी सगळ्या डिपार्टमेंटचे हेड आहेत का इथं?
लाईटचं काय विषय काय
बरं, लाईटचं किती कोटीचं टेंडर झालं हो साहेब? आता आपलं हे आपण शहराचे एलईडी दिवे लावले, किती कोटीचं टेंडर झालं हो आपलं? हा, ते 25-25 वॅटचं फिटिंग लावल्या आणि पूर्वी 150 वॅटच्या सोडियम दिव्याच्या फिटिंग होत्या. किमान त्या कॅपॅसिटीच्या लावायच्या ना, स्पॉटलाईट
हे आपण आहे ना बरं का हो साहेब, बाकी महानगरपालिकेत बाकी शहरात अशा 30 वॅटचा लाईट लावलेला आहे का? का आपणच वापर केला कुठं? हा, त्याचा 150 वॅट आणि
ऑडिट बी नाही केलं त्यांचं. ज्या फिटिंग बसवल्यात ना, त्या फिटिंगचा पहिले त्यांना ऑडिट करावं लागतं. ते ऑडिट पण नाही केलं त्यांचं आणि सरसकट सगळ्या शहरामध्ये त्या फिटिंगा लावलेल्या 30 वॅटच्या आणि त्या चिमण्यासारख्या प्रकाश पडतो तो.
आपल्या घरामधल्या झिरो बल्बचा जास्त प्रकाश पडतो, एवढं लाईट फिटिंग येतं आपल्या.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.